हाय, हॅलो आणि नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असाल अशी आशा करते. आज मी तुम्हाला व्लॉग घेऊन आलेली आहे. हे एक अनबॉक्सिंगचा रिव्ह्यू आहे हे सुद्धा. आणि cloth organizer हे खूप जरुरी होतं मला, त्यासाठी मी ऑर्डर केलेली आहे. आपण इतके कपडे घेतो की आपले कपडे कपाटात मावत नसेल तर ते कुठं ठेवणार, त्यासाठी असा बेस्ट ऑप्शन आहे cloth organizer. आणि मी असं cloth organizer order केलेला आहे Meeshoवरून. त्याची लिंक मी देईन तुम्हाला, हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हे खूप छान आलेलं आहे. हे सेवन कप्प्याचं आहे, तुम्ही बघालच. मी ज्या वेळेला हे सेट करते त्यावेळेला, ज्यावेळेला हे मला हे पार्सल रिसीव झालं त्यावेळी मला हे कसं अरेंज करायचं हेच मला माहिती नव्हतं. मग त्यामध्ये ना तीन सेट आले होते आणि असं बा बाजूबाजूला लावायचे असे ते हे आले होते. मग त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या पायपा आल्या होत्या, एक लहान, मीडियम आणि मोठ्या. मग ऑफकोर्स मोठ्या तरी त्या ब्लॅक ह्याला जाणार हे माहिती होतं मला, परंतु ते त्या मीडियम आणि लहान आहेत ना, त्या कुठे यूज करायचे त्या मला समजत नव्हतं. आणि आपल्याला ना असं अरेंज करायचं आहे व्ही शेपमध्ये आणि आपल्याला त्यावर असं ठेवून द्यायचं आहे. हे फर्स्ट स्टेप केले, हे चुकीचं केले मी. पहिला फार गुड्डाडले आणि त्याच्यानंतर असं करायचं तसं करायचं म्हणून त्याच्यानंतर मग ट्राय केले, खरं ते चुकलं पहिल्यांदा. आणि मला खूप खुश झाले मी की झालं आता ऑलरेडी आता होत आहे असं करून. ज्या वेळेला सगळ्यात मोठी मजा कुठं आली, ज्यावेळेला ते मधलं आपण पॅसेज लावतो ना तिथं तिथं लावायला गेले की नाही आणि ते सैल झालं. मग त्याच्यानंतर आणि ते पुरं काढावं लागलं मला. आणि नंतर आणि परत तिथं का नाही मीडियम लावलेले तिथं छोटे हे लावायला लागले. आणि त्याच्यानंतर मग मीडियम हे असं बाजूला लावायला लागले. असं करून सेट केले मी, लास्टला ते सेट झालं. आता पाहू शकता मी तेच गुड्ड्याडत आहे, कसं करायचं काय करायचं. तुम्ही पुढे व्हिडिओ पाहू शकता आणि एंडपर्यंत नक्की पहा कसं सेट केलं आहे मी. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलला जाऊन एकदा नक्की व्हिजिट करा. तुमचा एक सपोर्ट, एक लाईक मला माझ्या दुस माझ्या फॅमिली वाढवण्यासाठी मदत करतं. खूप छान तुम्ही माझे फॅमिली मेंबर झाला आहात. अजून माझे फॅमिली मेंबर जोडण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आता पाहू शकता इथं तेच गुड्याला गुड्यालाच होतो मी. आणि ते मिडल आहे की नाही, ते लावले ते इथं वर यायला पाहिजे आणि वर लावले ते मिडल यायला पाहिजे. मग ते नंतर समजलं मला, असं केले बघा मी. मला तुमच्याजवळ अशा दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात, त्या मी छान मला आता आजकाल मी फार ऐकत आहे आणि त्या दोन गोष्टी त्या दोन ओळी मला पाठसुद्धा झालेल्या आहेत, त्या तुमच्यासमोर सादर करते. बघा तुम्हाला चांगलं वाटते का. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू कोटी नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू कोटी नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी तुम्ही देवादिदेव, जगत सर्जक प्रलय करता शिवम सत्यम सुंदरा. निर्विकार ओंकार अविनाशी तुम्ही देवादिदेव, जगत सर्जक प्रलय करता शिवम सत्यम सुंदरा. कशा वाटल्या माझ्या या दोन ओळी कमेंट करून नक्की सांगा. मी तेवढी का परफेक्ट सिंगर नाही, तरी प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ बघताना बोर होऊ नये म्हणून पुढे मी शिवाचंही एक छान असं सुंदर गाणं लावत आहे, ते तुम्ही जरूर ऐका आणि माझा व्हिडिओही नक्की बघा.
नमामि शमीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्. निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालुम् गुणागार संसारपारं नतोऽहम्.
तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् मृगाधीश चर्माम्बरं मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिम् भजेऽहं भवानी पतिं भावगम्यम्। कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। न यावत् उमानाथ पादारविन्दम् भजन्तीह लोके परे वा नराणाम् न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशम्।
प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्। न जानामि योगं जपं नैव पूजा। नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यम्। जराजन्मदुःखौघतातप्यमानम्। प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो।
इथं आता आपलं रेडी आहे. आपण हे सेट करून घेतलेलं आहे आणि त्यासोबत आपल्याला ना अशी एक काय म्हणतात त्याला, कवर भेटलेला आहे आणि त्याच्या बाजूने दोन्ही बाजूनी असे दोन साईन्स आहेत. आणि आपण जसं जॉकेट घालतो ना तसं त्याला <laughs> त्यालासुद्धा जॉकेट घालायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण त्याच्यावर घालून मग ते दोन्ही बाजूने आपण लॉक करू शकतो आणि जी धूळ आहे ती आपली ड किंवा डस्ट असेल ती आपल्या कपड्यांना लागणार नाही. या हे प्रोटेक्टर आहे एक प्रकारचं आणि खूप छान आहे. ही कॉन्सेप्ट मला खूप छान वाटली म्हणूनच तर मी खरेदी केलेली आहे. आणि तुम्ही हे क्लॉथ ऑर्गनायझर जरी नाही वापरला तरी तुम्ही दुसऱ्या गोष्टीसाठी सुद्धा यूज करू शकता. तुम्ही शूज ऑर्गनायझर म्हणून सुद्धा यूज करू शकता, परंतु तुम्ही ह्यामध्ये हेवी शूज ठेवू शकत नाही हे एवढं लक्षात ठेवा. मी हे कपड्यांसाठीच ऑर्डर केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शू रॅक म्हणून सुद्धा ऑर्डर करू शकता. ॲक्च्युली हे शू रॅक म्हणूनच मीशोवर अवेलेबल आहे, परंतु मी हे कपडे ठेवण्यासाठी यूज करणार आहे ह्याचा. आणि अशा प्रकारे त्याला मी आता घालून घेतलेली आहे आणि पाहू शकता. आणि ह्याचं मटेरि मटेरियल आहे ओके ओके आहे. एकदम असं कॉटन पण नाही आहे आणि एकदम प्लास्टिक असं पण नाही आहे, ओके आहे.